ब्युटी पार्लरमध्ये तुम्ही लेझर ट्रीटमेंट पाहिले असेल, एखादा काळा डाग घालवायसाठी लेझर ट्रीटमेंट केली जाते. पण शेतात जर खुरपणी करायची असेल तर कोळपणी आणि खुरप याच्याशिवाय पर्याय नसतो. पण थांबा, बारामतीमध्ये तुम्हाला एक नवीन तंत्र पाहायला मिळेल जे लेझरद्वारे जे तण आहे त्याचं नियंत्रण करेल. नेमकी काय कन्सेप्ट आहे? आपल्याबरोबर कृषी विज्ञान केंद्राचे तज्ज्ञ संतोष करंजे सर आहेत. करंजे सर, काय नेमकी कन्सेप्ट आहे?
कन्सेप्ट अशी आहे की आता आपण ए आय टेक्नॉलॉजीचा तंत्रज्ञान वापरून, ए आय म्हणजे कॅमेरा आणि कॅमेरामध्ये बरोबर तणांना आयडेंटिफिकेशन करून आपण लेझरने जवळपास नव्वद अंश सेल्सिअस तापमानाला ते बरोबर तण जाळणार. जे मुख्य पीक आहे त्याला कॅमेरा बरोबर ग्रीन कलर करणार आणि बाकीचे जे रुंद पानाचे तण आणि गवतवर्गीय तण तण याला लाल आणि निळा रंगाने आयडेंटिफाय करून तो एका सेकंदामध्ये चार मीटरपर्यंत पळणार. म्हणजे चार मीटरचं अंतर कव्हर करून ते चार मीटरच्या अंतरातली जी काय तणं आहेत ती तणं तेवढ्या सेकंदामध्ये जाळली जाणार. असा विचार करता फक्त वीस मिनिटामध्ये एक एकरची सर्व तणं ही जाळली जाणार आहेत. आज तुम्ही बघता खुरपणी करायला जर शेतकरी गेला तर त्याला एक एकरला किमान सहा हजार रुपये खर्च येतो. त्याच्यासाठी दोन दिवस त्याचे खर्च होतात. त्यात पण सगळी तणं मारली जातील का नाही ह्याची गॅरंटी नाही, ते मुळापासून मारली जाणार नाहीत, त्याच्यावर परत केमिकल औषधं मारली जाणार. हे सर्व आपल्याला जर टाळायचं असेल तर कमीत कमी खर्चामध्ये आता हे लेझरद्वारे ऑटोमॅटिक चालणारा रोबोट तयार केला आहे. तो रिमोटवर ऑटोमॅटिक चालणार आणि एक एकरातली सर्व तणं पीक वगळता ऑटोमॅटिक जाळण्याचं काम हे हा रोबोट करणार आहे. आणि ते तुम्ही पाहू शकाल येत्या सतरा ते चोवीस जानेवारीला के व्ही केच्या बरोबर एंट्री गेट जवळच आपण हा लावलेला आहे, तर आपण येऊन पहा.
खरं तर ही नवीन कन्सेप्ट आहे आणि जे जे नवं असेल ते ते हवं असं शेतकऱ्यांना वाटत असतं. पण ही जी कन्सेप्ट आहे ती येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचा खर्च कमी करेल. शेतकऱ्याचा खर्च किती कमी करेल असं वाटतं?
निश्चित आता आम्ही पाहतो की एकतर लेबर मिळत नाहीत आणि लेबर आले तरी ते तेवढे इफिशियंटली काम करत नाहीत. आता एक एकर ऊस किंवा आपली साधी मका जरी खुरपायची असेल तर सहा ते नऊ हजार रुपये खर्च येतो पिकाच्या तणाच्या परिस्थितीनुसार. तणनाशक मारलं तरी तणनाशकाचं फवारणी केलेलं जे काही अंश आहेत ते आपल्याला जमिनीला हानिकारक आहेत. त्यातली उपयुक्त जीवाणू जे आहेत ते मारण्याचं काम हे तणनाशक करतात. आणि शिवाय कॅन्सरसारखे आजार आहेत. हे सर्व सेंद्रिय शेती करायला गेलेल्या शेतकऱ्यांना खुरपल्याशिवाय पर्याय नाही, तर सेंद्रियमध्ये पण ह्याला पर्याय आहे. आणि आज तुम्ही खर्चाचा विचार कराल तर जवळपास सहा ते दहा हजार रुपयेपर्यंत निश्चित हा खर्च शेतकऱ्यांचा वाचणार आहे.
हा रोबोट सोलरवर चालणार की इलेक्ट्रिकवर चालणार?
हा अगदी स्वस्तातला बारा व्होल्टची बॅटरी त्याला आहे, त्यामुळे त्याला चार्जिंगसाठी आपल्याला आपण घरच्या घरी तो चार्ज करू शकणार आहे. आणि एकदा चार्ज केला की दिवसभर, म्हणजे दिवसभरात कमीत कमी दहा एकर, म्हणजे जर एखादा युवकाने तो रो रोबोट घेतला आणि व्यवसाय म्हणून जर केला तर त्याला दहा एकर म्हणजे सहा हजार गुणिले दहा ते साठ हजार रुपयाचा इन्कम त्याला दिवसभरात मिळणार आहे. म्हणजे जसं ड्रोनचं कन्सेप्ट आला आहे, त्याच्यापेक्षाही जास्त गरजेचा हा विषय आहे की जेणेकरून आपण तण नियंत्रणासाठी जर ह्याच्यात आलो तर आपण जसं यूट्यूबला पाहिलं आहे, तो आपल्या भारतीय बनावटीचा पुण्यातले आपले इंजिनियर एकत्र येऊन त्यांनी काम केलेलं आहे, तर त्यांचं खरं कौतुक करण्यासारखं आहे आणि त्यांनी हे सक्सेस करून आम्ही सांगितल्याप्रमाणे तो ड्रोन त्यांनी मॅन्युफॅक्चर केलेला आहे.
गरज ही शोधाची जननी असते. शेतीमध्ये नवीन नवीन आश आशादायी आणि आश्वासक असले पाहिजेत, ही सरकारची देखील धारणा आहे आणि प्रत्येक संस्थांची देखील. अशा परिस्थितीमध्ये अनेक इंजिनियर एकत्र येऊन हा रोबोट तयार करतात आणि या रोबोटच्या माध्यमातून वीस मिनिटामध्ये एक एकर तणाची अ, जाळणी किंवा तण जाळणं हा जो क- प्रकार आहे तो यशस्वी करून दाखवत असतील तर तो शेतीमध्ये येणाऱ्या काळात अतिशय महत्त्वाचा ठरेल यात शंका नाही.